तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आज आहे अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस, सकाळचे सहा वाजून दहा मिनिटे ह्या ठिकाणी झालेले आहेत आणि तुमचा भाऊ या सकाळच्या प्रसन्न वातावरणामध्ये तुमच्यासाठी व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे. सो मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की बँक निफ्टीमध्ये आजचे लेवल्स ह्या ठिकाणी काय असू शकतात. सो मित्रांनो बघा, पूर्ण दिवसामध्ये म्हणजे सोमवारच्या आज पूर्ण दिवसामध्ये बँक निफ्टीसाठी इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल्स काय असतील, रेजिस्टन्स लेवल्स काय असतील आणि कशा पद्धतीची मोमेंटम आणि कशा पद्धतीचा ट्रेड प्लॅन आपण ह्या ठिकाणी फॉलो करणार आहोत त्याविषयी आपण माहिती घेऊ. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती, चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा, कारण तुमच्या भावाला तुमच्या सपोर्टची सध्या ह्या ठिकाणी नितांत गरज आहे. सो भावाच्या मेहनतीसाठी एक लाईक आणि एक सबस्क्राईब मित्रांनो ह्या ठिकाणी करूनच जा. ओके, सो चला मित्रांनो, आता आपण बघूया की ह्या ठिकाणी आज बँक निफ्टीमध्ये काय मोमेंटम आपल्याला पाहायला मिळू शकते. सो बघा मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये म्हणजे मला वाटतं एक साधारणतः सात नोव्हेंबर रोजी सॉरी आठ नोव्हेंबर रोजी जी काय बँक निफ्टीची मोमेंटम होईल ती मी तुम्हाला आधीच ह्या ठिकाणी प्रेडिक्ट केली होती. मी तुम्हाला स्पष्ट ह्या ठिकाणी सांगितलं होतं की एकावन्न सातशे बावन्नच्या खाली Banknifty थोडासा वीक होऊ शकतो आणि एक साधारणतः एकावन्न पाचशे सत्त्याण्णवचे टार्गेट्स ह्या ठिकाणी आपल्याला दिसू शकतात. अर्थातच जो लो बनवला तो एकावन्न सहाशे नऊचा बनवला, म्हणजे आपलं जे काही टार्गेट आहे ते थोडक्यात ह्या ठिकाणी हिट झालेलं नाही आहे. अर्थातच आता मित्रांनो ह्या ठिकाणी एंट्री कोणालाच मिळाली नसणार आहे, कारण जी काही पहिली कॅन्डल झाली मित्रांनो ती एक मोठी कॅन्डल झाली, त्यामुळे कोणालाच ह्या ठिकाणी एंट्री मिळाली नाही. पण सेकंड टाइम मित्रांनो काय केलं बँक निफ्टीने पुन्हा एकदा काय केलं, अपसाईड मोमेंटम दाखवून पुन्हा एकदा खाली येण्याचा प्रयत्न केला. ओके, सो ह्या वेळेला आपल्याला काय मिळाले मित्रांनो, सेकंड मोमेंटम मिळाले. ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता बराचसाच वेळ रिटेस्ट केल्यानंतर फायनली बँक निफ्टीने काय केलं, एक चांगलं डाऊनफॉल दाखवलं आणि एकावन्न पाचशे सत्त्याण्णवचं जे काय आपलं टार्गेट आहे ते ह्या ठिकाणी काय केलं बँक निफ्टीने हिट केलं मित्रांनो. ओके, म्हणजे जी काय आपली मोमेंटम होती ती ह्या ठिकाणी काय झाली, आपल्या एक्सपेक्टेशननुसार ह्या ठिकाणी झालेलं आहे, म्हणजे आपले जे काही टार्गेट्स होते ते हिट झालेले आहे. अर्थातच ह्या ठिकाणी जे काही स्टॉप लॉस होते मित्रांनो ते स्टॉप लॉस ह्या ठिकाणी काय नाही होऊ शकले, हिट नाही होऊ शकले. कारण बघा मी तुम्हाला नेहमी म्हणतो की ज्यावेळी तुम्ही स्टॉप लॉस लावता त्यावेळेला स्टॉप लॉस लावताना मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, जोपर्यंत त्या स्टॉप लॉसच्या वर कॅन्डल क्लोज होत नाही, ओके, तोपर्यंत आपण स्टॉप लॉस प्लेस करायचं नाही आहे. सो ह्या ठिकाणी मित्रांनो कॅन्डल्स क्लोज होऊ शकल्या नाही, कॅन्डलने बऱ्याचशाच वेळेला ह्या ठिकाणी सस्टेन केलं आणि त्यानंतर काय केलं, पुन्हा एकदा डाऊन ट्रेंडची रॅली आपल्याला दाखवली आणि जे काही एक्सपेक्टेड टार्गेट्स होते ते एक्सपेक्टेड टार्गेट्स आपल्याला प्रॉपरली दिलेले आहेत. सो चला आता ज्या वेळेला आपण हे ॲनालिसिस केलं आठ नोव्हेंबर दिवशी ते सगळे जे काय आपले टार्गेट्स आहेत ते हिट झालेले आहेत. आता आपण बघूया की आजच्या ट्रेडिंग सेशनमध्ये बँक निफ्टीची काय मोमेंटम ह्या ठिकाणी होऊ शकते. पण सर्वप्रथम आपण इंटरनॅशनल मार्केट्सवर नजर टाकूया. सो मित्रांनो बघा, जे काही यू एसचे वगैरे जे मार्केट्स आहेत ते अद्याप ओपन झाले नाही आहेत. अर्थातच यू एस मार्केट्समध्ये काही जास्त तेजीचं वातावरण नाही आहे, ठीकठाक तेजी यू एस मार्केटमध्ये आहे. ग जे आपले घरेलू मार्केट्स आहेत म्हणजे Nifty, Banknifty, Sensex, okay, म्हणजे इंडियन मार्केट्स, त्याच्यामध्ये थोडीसं मंदीचं वातावरण आहे. आणि जर आपण विचार केलात मित्रांनो चायनीज मार्केट्सबद्दल तर ते सुद्धा आठ तारखेला मंदीमध्येच क्लोज होताना दिसलेले आहेत. आणि आता निक्की मित्रांनो ओपन आहे, पण तो पूर्णतः या ठिकाणी साईडवेज मोमेंटम सध्या तरी आपणाला दाखवत आहे. म्हणजे एकंदरीत वातावरण साईडवेज राहण्याचे चान्सेस सध्या तरी आपल्याला ह्या ठिकाणी भरपूर दिसतात. सो मित्रांनो बघा, मार्केट जरी साईडवेज असलं तरीसुद्धा ह्या ठिकाणी काय होऊ शकतं, बँक निफ्टीमध्ये फॉल आपल्याला पाहायला मिळू शकतो. सो आज आपण कशा पद्धतीने ट्रेड प्लॅन करणार आहोत त्याविषयी आपण चर्चा करूया.
सो बघा मित्रांनो, मी सर्वप्रथम काय करतो, या सगळ्या ज्या काही ड्रॉइंग्स आहेत, ज्या आपल्या प्रिव्हियस ड्रॉइंग्स आहेत त्या मी हटवून घेतो, म्हणजे आपल्याला पुढील गोष्टी या ठिकाणी क्लिअर करता येतील. आता जर तुम्ही बघितलं तर प्रॉपरली ह्या ठिकाणी तुम्हाला एक दिसत असेल की जो काही मित्रांनो हा Banknifty आहे पाच मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती तो एक डाऊन ट्रेंड वेज आपल्याला बनवताना दिसतोय. ओके, म्हणजे कंटिन्युअसली हा काय डाऊन ट्रेंडमध्ये ह्या ठिकाणी Banknifty आपल्याला ट्रेड होताना दिसत आहे. आणि जर तुम्ही ह्या ठिकाणी नीट विचार केला तर आणखीन एक तुम्हाला पॅटर्न दिसत असेल, जर तुम्हाला बघायला तुम्ही सक्षम असाल तर तर तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी एक हेड अँड शोल्डर पॅटर्न आपल्याला पुन्हा एकदा बनताना त्याचं फॉर्मेशन होताना दिसत आहे, दिसतोय तुम्हाला. ओके, सो ह्यासाठी ही काय नेकलाईन आहे. सो ह्यासाठी जो सध्या इम्पॉर्टंट सपोर्ट झोन आहे मित्रांनो, तो इम्पॉर्टंट सपोर्ट झोन काय असणार आहे मी तुम्हाला थोडक्यात ड्रॉ करून दाखवतो आणि सांगतो की सपोर्ट लेवल्स ह्यासाठी काय असणार आहेत. सो माझ्या मते जो बँक निफ्टीसाठी इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल आहे मित्रांनो तो आहे सध्या ह्या ठिकाणी एक्कावन्न हजार चारशे शहाण्णव. मी हवं तर लिहून घेतो, नोट डाऊन करून घ्या, एक्कावन्न हजार चारशे शहाण्णव <coughs> हा यासाठी काय मित्रांनो इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल असणार आहे. सो आज जर Banknifty मित्रांनो एक्कावन्न चारशे शहाण्णवच्या खाली गेला तर ह्या ठिकाणी आणखीन Banknifty काय होऊ शकतो, वीक होऊ शकतो, एक चांगले मोमेंटम डाऊन साईडला आपल्याला पाहायला मिळू शकतात. ओके, चला आता आपण बघूया की ह्या ठिकाणी जे काही मित्रांनो ट्रेड्स आहेत ते आपण कशा पद्धतीने प्लॅन करणार आहोत. सो मित्रांनो बघा, जर मार्केटमध्ये तेजीचं वातावरण झालं तर अर्थातच Banknifty काय करू शकतो, व अपसाईडला ह्या ठिकाणी मोमेंटम करू शकतो. सो अपसाईडला मोमेंटम काय करू शकतो, आता जर तुम्ही बघितलं तर ह्या ठिकाणी जो इम्पॉर्टंट ह्यासाठी काय असणार आहे रेजिस्टन्स झोन असणार आहे, तो कुठला असणार आहे, तो रेजिस्टन्स झोन असणार आहे मित्रांनो हा वाला. ओके, जस्ट वेट, मी तुम्हाला या ठिकाणी ड्रॉ करून दाखवतो. एक्कावन्न सहाशे सत्तर. ओके, एक्कावन्न सहाशे सत्तर लेवल्स लिहून घ्या. एक्कावन्न सहाशे सत्तर ह्यासाठी इम्पॉर्टंट रेजिस्टन्स झोन असणार आहे. तो रेजिस्टन्स झोन ब्रेक केल्यानंतर मित्रांनो Banknifty काय करू शकतो, एक अप ट्रेंडची मोमेंटम ह्या ठिकाणी करू शकतो. कारण का ह्या ठिकाणी एक डब्ल्यू पॅटर्न सुद्धा मित्रांनो काय होईल ह्या ठिकाणी क्रिएट होईल किंवा डबल बॉटम पॅटर्न तुम्ही ह्याला म्हणू शकता, तो ह्या ठिकाणी काय होणार आहे क्रिएट होणार आहे आणि त्याचा ब्रेकआउट आल्यानंतर ह्या ठिकाणी एक अप ट्रेंडची मोमेंटम आपल्याला बँक निफ्टीमध्ये पाहायला मिळू शकते. आता दोन्ही साईडला मित्रांनो जे काही इम्पॉर्टंट सपोर्ट आणि रेजिस्टन्स लेवल आहे ते ह्या ठिकाणी मी ड्रॉ केलेले आहेत. आता आपण बघूया की ह्या ठिकाणी आपल्याला प्लॅन्स कसे करायचे आहेत. जर सपोज करा इंटरनॅशनल मार्केट्स ह्या ठिकाणी आज निगेटिव्ह राहिले तर ह्या ठिकाणी आपण काय करणार आहोत, सर्वप्रथम पुट साईडला ट्रेड करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सो मी काय करतो मित्रांनो, सर्वप्रथम ह्या ठिकाणी जो काही फिबोनाची रिट्रेसमेंट आहे त्याच्या माध्यमातून जो काही स्विंग हाय आहे, जर रिसेंट स्विंग आहे आणि रिसेंट स्विंगला तो ह्या ठिकाणी मार्क करण्याचा प्रयत्न करतो. सो मित्रांनो बघा, जर Banknifty ह्या ठिकाणी काय करेल मित्रांनो, आपलं जे काही इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल आहे ते तोडेल एक्कावन्न चारशे शहाण्णवचं, त्यावेळेला आपल्याला सेकंड जे टार्गेट मिळू शकतं ते मिळू शकतं एक्कावन्न चारशे चोवीसचं. ओके, ह्या ठिकाणी लिहून घ्या एक्कावन्न चारशे चोवीसचा आपल्याला ह्या ठिकाणी टार्गेट मिळू शकतं. अर्थातच टार्गेट्स मित्रांनो काही फार मोठे नाही आहेत. जर गॅप डाऊन ओपनिंग झाली डायरेक्टली तर ह्या ठिकाणी थोडीशी वाट बघा, Banknifty काय करेल वर येण्याचा प्रयत्न करेल आणि ज्यावेळेला पुन्हा एकदा एक्कावन्न चारशे शहाण्णवच्या खाली जाण्याचा प्रयत्न करेल त्यावेळेला तुम्ही काय करू शकता ह्या ठिकाणी तुम्ही तुम्ही जी काही तुमची पोझिशन आहे पुट साईडची ती ह्या ठिकाणी क्रिएट करू शकता. आता स्टॉप लॉस आपल्याला किती प्लेस करायचा आहे मित्रांनो, स्टॉप लॉस मित्रांनो आपल्याला प्लेस करायचा आहे साधारणतः मला असं वाटतं की जो स्टॉप लॉस या ठिकाणी योग्य राहणार आहे तो राहणार आहे हा वाला, म्हणजे एक साधारणतः जो स्टॉप लॉस असेल एक्कावन्न पाचशे अठ्ठ्याहत्तर. ठीक आहे, हा जो मित्रांनो लेवल आहे तो ह्या ठिकाणी तुम्ही स्टॉप लॉस प्लेस म्हणून करू शकता, म्हणजे एक्कावन्न पाचशे पंच्याहत्तर किंवा अठ्ठ्याहत्तरच्या आसपास तुम्ही आपला स्टॉप लॉस प्लेस करू शकता. ज्यावेळेला काय करेल Banknifty ह्याच्यावरती क्लोजिंग द्यायचा प्रयत्न करेल त्यावेळेला तुम्ही काय करून जा, ह्यातून एक्झिट करून जाऊ शकता. म्हणजे जे काही मित्रांनो हे असणार आहे आपलं जे काही टार्गेट असणार आहे, सॉरी आपलं जे काही स्टॉप लॉस असणार आहे तो किती पॉईंटचा असणार आहे. जर ह्या ठिकाणी आपली एंट्री झाली सो माझ्या मते एक साधारणतः चौऱ्याऐंशी पॉईंटचा हा स्टॉप लॉस असणार आहे. म्हणजे एक तुम्ही समजून चला की एक प्रॉपर हा स्टॉप लॉस आहे, काही फार मोठा नाही किंवा फार छोटाही स्टॉप लॉस नाही आहे, एकदम म्हणजे बरोबर स्टॉप लॉस या ठिकाणी आहे. आणि खाली साईडला पहिलं टार्गेट एकावन्न चारशे चोवीस असेल. एकावन्न चारशे चोवीस नंतर मित्रांनो बँक निफ्टीमध्ये आणखीन आपल्याला मंदी दिसू शकते. आता ती जी मंदी आहे ती कुठेपर्यंत दिसू शकते, एकावन्न दोनशे बहात्तर. जर एकावन्न चारशे चोवीसच्या खाली जर Banknifty सस्टेन केला तर डेफिनेटली आपल्याला एकावन्न दोनशे बहात्तरचे टार्गेट्स या ठिकाणी मिळू शकतात. पण गॅप डाऊन ओपनिंग झाल्यावर ट्रेड नका करू पुट साईडला लगेच, जरासा बँक निफ्टीला काय होऊ द्या, रिटेस्ट होऊ द्या, जे काही त्याचं लेवल आहे, जे काही त्याच्यासाठी सपोर्ट लेवल होतं, जे आता रेजिस्टन्स लेवल बनेल ते त्याला रिटेस्ट करू द्या. ओके, चला सो आता बघूया मित्रांनो की आपण अपसाईडला कशा पद्धतीने ट्रेड करायचा. सो बघा जर Banknifty मित्रांनो काय करतो एकावन्न सहाशे सत्तरच्या वर एकावन्न सहाशे सत्तरच्या वर ट्रेड करायला सुरुवात करतो, तुम्ही कॉल साईडला ट्रेड करू शकता आजच्या ट्रेडिंग सेशनमध्ये. आता ते आपल्याला कशा पद्धतीने प्लॅन करायचं आहे त्यासाठी आपण काय करणार आहे मित्रांनो बघा, सर्वप्रथम फिबोनाची रिट्रेसमेंटचाच आपण ह्या ठिकाणी काय घेऊया आधार घेऊया. जे काय मित्रांनो स्विंग हाय आणि स्विंग लो आहे ते ह्या ठिकाणी आपण मार्क करण्याचा प्रयत्न करूया. सो ह्याचा जो काय रिसंट स्विंग हाय आहे आणि जो रिसंट स्विंग लो आहे तो ह्या ठिकाणी मी काय करेन, मार्क करेन. ओके, सो ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता जे प्रॉपर मित्रांनो टार्गेट निघून आलेलं आहे ते निघून आलेलं आहे एकावन्न सातशे ऐंशी. ओके, एकावन्न सातशे ऐंशीचं मित्रांनो तुम्हाला पहिलं टार्गेट ह्या ठिकाणी प्राप्त होऊ शकतं. पण जर गॅप अप ओपनिंग झाली तर ह्या ठिकाणी थोडंसं तुम्ही काय करा, वेट करा. गॅप अप ओपनिंगमध्ये कॉल साईडला ट्रेड नका करू. बँक निफ्टीला स्लोली स्लोली वरती जाऊ द्या. ओके, ज्यावेळेला एकावन्न सातशे सॉरी एकावन्न सहाशे एकाहत्तरच्या वर ह्या ठिकाणी Banknifty जायला सुरुवात करेल. इंटरनॅशनल मार्केट जर सपोज करा पॉझिटिव्ह असतील, पॉझिटिव्ह सेंटिमेंट्स असतील तर ह्या ठिकाणी तुम्ही एकावन्न सातशे ऐंशीच्या टार्गेटसाठी काय करू शकता, ट्रेड करू शकता. चला आता आपण बघूया की हे टार्गेट्स किती पॉईंट्सचे निघून येतात मित्रांनो. सो हे टार्गेट्स मित्रांनो निघून येतात एक अराउंड शंभर पॉईंटचे. ओके, जास्त एक्सपेक्टेशन आज ठेवू नका, शंभर शंभर पॉईंटच्या एक्सपेक्टेशनच तुम्ही आज या ठिकाणी काय करा मार्केटमध्ये ठेवा. कारण सध्या बघा ह्या एका डाऊन ट्रेंड वेजमध्ये हा मित्रांनो काय झालेला आहे, या ठिकाणी हा अडकलेला आहे. ठीक आहे, Banknifty म्हणजे डाऊन ट्रेंड वेजमधून ज्यावेळेला त्याला अप ट्रेंडमध्ये कन्वर्ट व्हायचं असेल तर त्यामध्ये बँक निफ्टीला खूप जास्त हसल करावं लागेल, खूप जास्त स्ट्रगल करावं लागेल. सो कॉल साईडला शंभर पॉईंटचे टार्गेट एक्सपेक्ट करा. हां, पुट साईडला तुम्ही डेफिनेटली एक चांगले टार्गेट्स एक हे करू शकता, ह्या ठिकाणी एक्सपेक्ट करू शकता. पण ह्या ठिकाणी माझ्या मते पुट साईडला सुद्धा मित्रांनो शंभर पॉईंटचेच ह्या ठिकाणी काय करा टार्गेट्स तुम्ही घ्या. कारण बघा डाऊन ट्रेंड वेजमध्ये असल्या कारणाने ह्या ठिकाणी जो काय मित्रांनो ह्या ठिकाणी इम्पॉर्टंट सपोर्ट झोन असणार आहे त्यासाठी तो इमिडिएट इम्पॉर्टंट सपोर्ट झोन आहे. ओके, तिथून तो काय करेल थोडासा रिटेस्ट करून वर जाण्याचा प्रयत्न करू शकतो. त्यामुळे शंभर पॉईंटचेच टार्गेट तुम्ही काय करा ह्या ठिकाणी घ्या आणि जनरली आजचा जो काय दिवस आहे ट्रेडिंगचा तो ह्या ठिकाणी क्लोज करून टाका. सो आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये.